चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांदा 2000 होण्याचा मार्ग अखेर झाला मोकळा. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांदा 2000 होण्याचा मार्ग अखेर झाला मोकळा. पण असं काय घडलं की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांदा 2000 होण्याचा मार्ग झाला मोकळा? आणि याला जोडून सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा यक्ष प्रश्न, जर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा 2000 होण्याचा मार्ग जर झाला असेल मोकळा, तर देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कांदा 2000 होण्यासाठी आम्हाला आणखीन किती वाट पाहावी लागणार? जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न असेल आणि आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जर याच प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल, तर मला वाटतं यासाठी आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्यानं पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांदा 2000 होण्याचा मार्ग अखेर या ठिकाणी झाला मोकळा. पण असं काय घडलं की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांदा 2000 होण्याचा मार्ग अखेर झाला मोकळा? आणि जर कांदा 2000 होण्याचा मार्ग या ठिकाणी झाला असेल मोकळा, तर याचा अर्थ असा आहे की कांदा लवकरच 2000 पार होणार. पण तरी देखील हा प्रश्न विचारला जात आहे की देशांतर्गत बाजारामध्ये मग कांदा 2000 होण्यासाठी आपल्या सर्वांना आणखीन या ठिकाणी किती वाट पाहावी लागणार आहे? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांदा दर पातळी 1300 ते 1500 रुपये प्रति क्विंटल आहे. मागच्या 2-4 दिवसापूर्वी हाच बाजारभाव 1200 ते 1500 रुपये प्रति क्विंटल होता. मागच्या 2-4 दिवसात कांद्याच्या बाजारभावात 100 रुपयांची सुधारणा दिसून आली आहे. यामुळे कांद्याचा बाजारभाव हा 1300 ते 1500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत या ठिकाणी पोहोचला आहे. जर इथून पुढचा आपण सर्वांनी या ठिकाणी जर विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये एकीकडे कांद्याची मागणी ही प्रचंड वाढत जात आहे, तर दुसरीकडे उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा संपुष्टात येणार आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी लक्षात घ्या की खरीप हंगामातील कांदा उत्पादन रेकॉर्ड निच्चांकी स्तरावरती यंदाच्या वर्षी दिसत आहे. या अनुषंगानं कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला इथून पुढे वाढणार दिसणार. परंतु एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की इथून पुढे दिवाळीचा सण आहे. दिवाळीमध्ये सरकार कांदा बाजारभाव नियंत्रणात ठेवण्याची शक्यता असल्यामुळे दिवाळीपर्यंत कांदा 2000 होताना काही दिसत नाही. परंतु दिवाळीनंतर आपल्याला बांगलादेश, नेपाळ आणि श्रीलंका या तिन्ही देशातून कांदा खरेदी वाढताना दिसणार आहे. आणि शिवाय देशातील मागणी व पुरवठ्याची स्थिती जी तुम्हाला मी आता समजावून सांगितली, यामुळे दिवाळीनंतर लगेचच जर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा भाव 2000 पार पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं या ठिकाणी आहे स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी कांदा विक्री कधी करावी? तर मला वाटते 1800 ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास भाव पोहोचला की तिथं आपण कांदा विकावा. लो क्वालिटीचा कांदा सध्या विका, काही कांदा तिथं विका, तिथून पुन्हा 2-3 स्टेज आली की शिल्लक कांदा विकून टाका, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो. खूप खूप आभार.